नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपलं हे जे लोडिंग चालू आहे ते ग्रीन डॉप नारळाचं. आणि लोडिंग म्हटलं तर श्री उत्तम बोडके साहेब असतील किंवा त्यांचेच भावकीतले श्री गिरीधर बोडके म्हणून आहेत, तर यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर मुक्काम पोस्ट धनगरवाडी हे वलवंडी जवळगाजवळील तालुका निलंगा जिल्हा लातूरमधलं लोकेशन आहे. आता अशा पद्धतीने हे बोडके साहेबांसाठी जे लोडिंग चालू आहे ते आज रोजी म्हणजेच एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चालू आहे. आता साहेब एक दोन दिवसापूर्वी जे उत्तम बोडके साहेब जे आहेत ते आपले नर्सरीवर येऊन गेलेले आहेत. नर्सरी बघितल्यानंतर रोपं आवडल्यानंतर बुकिंग करून गेलेले होते आणि दोन दिवस सुट्टीचे सोडल्यानंतर आज रोजी म्हणजेच आपण एकतीस तारखेला हे ल लोडिंगचं नियोजन घेतलेलं आहे मित्रांनो. आणि बघू शकतो आपण कशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. आता जिथनं रोपं घेतली जातात ते सुद्धा आपण बघणार आहोत. बघू शकतो आता आपली दुसरी एक गाडी वाशिम नागपूर ह्या भागासाठी चाललेली आहे, ते लोडिंग चालू आहे. साडेतीन टन माल आहे त्या गाडीत आणि हे गाडीत म्हटलं तर एकाच पार्टीचा माल आहे. आता ह्याच गावाच्या जवळ म्हटलं तर श्री स्वामी सर म्हणून आहेत, त्यांना आपण प्लांटेशन दिलेलं आहे, नारळाचीच झाड दिलेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या रेफरन्सवरच आपण हे सुद्धा बुकिंग घेतलेलं आहे मित्रांनो. आता नारळ म्हटलं तर आपल्याला बांधाला पंधरा पंधरा फुटावर लागवड करायची आहे आणि जर प्लॉटमध्ये म्हटलं तर पंधरा बाय पंधरा झिगझॅग करू शकतोय किंवा अठरा बाय अठरावर आपण लागवड करू शकतोय. तर जनरली पंधरा बाय पंधरावर आपण लावली तर एकरी दोनशे रोपं लागतात. आता हा आपला तैवान पिंक पेरू आहे, बघू शकतोय मातीतली रोपं. आता लोक कोकोपीटमधलं देतात, आपण मातीतली झाडं देतोय. तर हा मातीतला आपला कोको तैवान पिंक आहे. तर आता नारळ म्हटलं तर मित्रांनो अठरा बाय अठरा वीस बाय वीसवर लावायचं आहे, पंधरा बाय पंधरावर दोनशे रोपं लागतात, झिगझॅग लावायचं आहे. जर आपण कोणती आंतरपिकं घेणार असू तर आपल्याला अठरा बाय अठरा किंवा वीस बाय वीस जे स्टँडर्ड अंतर आहे ते ठेवायचं आहे. आणि एकरी एकशे दहा ते सव्वाशे रोपं, शंभर सव्वाशे रोपं आपण म्हणूया अशी रोपं लावायची आहेत. आणि बघू शकतो की आता रोपांचं आपल्या बघू शकतो की कशा पद्धतीनं हे सॉर्टिंग करून रोपं भरायची चालू आहेत. तर बघू शकतोय की क्वालिटी रोपं रोपं जी खराब आहेत ती बाजूला काढलेली आहेत आणि चांगली रोपं भरायचं नियोजन चालू आहे. कशा पद्धतीनं सॉर्टिंग हे लास्ट क्षणापर्यंत जे आपण साठ हजार रोपं तयार केली होती त्यातली काय ठराविकच रोपं शिल्लक राहिलेली आहेत आणि त्यातसुद्धा आपण आता रोपं सिलेक्ट करून भरतोय मित्रांनो. आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी. तर बघू शकतोय की कशा पद्धतीनं आता हे लोडिंग चालू आहे बोडके साहेबांसाठी. तालुका निलंगा, जिल्हा लातूर, ऑल महाराष्ट्र सर्व्हिस आहे मित्रांनो. कोणत्याही प्रकारचं प्लांट, फळबाग लागवड असेल, वनशेती असेल किंवा आपल्याला कोणतीही मसाल्याची झाडं असतील, फुलझाडं असतील, सर्व प्रकारची जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात आणि रोपं घरपोच मिळतात. शासन मान्यता नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल मिळतंय. आता हे बोडके साहेबांचं अनुदानला बिलसुद्धा लागणार आहे. त्यावेळेस आपण त्यांना ते रोपं ज्यावेळेस त्यांचं फायनल होईल त्यावेळेस त्यांना आपण ते रोपांचं बिल देतोय. आणि अशा पद्धतीनं क्वालिटी सर्व्हिस, क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोन्ही गोष्टी आपल्या नर्सरीमध्ये आहेत मित्रांनो. बघू शकतोय कशा पद्धतीनं काम चालू असतंय. आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण डेली अशा नर्सरीच्या ज्या अपडेट आहेत त्या आपल्या चॅनलवर आपल्याला मिळत राहतात. आपले शॉर्ट बट स्वीट व्हिडिओसुद्धा असतात की ज्याच्यामध्ये शॉर्टमध्ये आपल्याला माहिती दिली जाते, ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. आणि मित्रांनो बघू शकतोय की आता फायनल स्टेजमध्ये हे लोडिंग आलेलं आहे. तर बघू शकतोय कशा पद्धतीनं क्वालिटी माल, खराब रोपं बाजूला काढलेले आहेत. मलेशियन ग्रीन डॉर्फ, बुटका, चेनंगी किंवा आपण याला टू इन वन नारळ सहा ते आठ महिन्यात तोडलं तर पाण्यासाठी, शाळेसाठी आणि आठ ते बारा महिने ठेवलं तर खोबऱ्यासाठी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. खाली जो नंबर दिलेला आहे त्यावर कॉल करून तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन भेटायला येऊ शकताय. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकता मित्रांनो. तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.